कोल्हापुरातील हॉटेल व्यवसायाची 1918 पासून असलेली परंपरा, आनंदी गोपाळ स्नॅक्स सेंटर. कोल्हापुरी चटकदार मिसळ आणि कोल्हापुरी वडा मिळण्याचे एकमेव ठिकाण आनंदी गोपाळ स्नॅक्स सेंटर. तिखट आहे पण झटका नाही, चटकदार आहे पण जळजळणारी नाही, मधुर आहे पण गोड नाही. खाल्ल्याशिवाय चव कळणार नाही. एक वेळ आपण चव घेऊन पहा. मिळण्याचे ठिकाण श्रीनाथ मच्छी ढाबा, वीर धरणावरील सर्वात जुना ढाबा, तोंडल, तालुका खंडाळा, जिल्हा सातारा, वीर धरणावर. मोबाईल नंबर 9960885771 आणि 9767164161.
Savdhan Hindusthan news, ज्वलंत विचार, ज्वलंत आचार. कोणत्याही नेत्याला आणि पक्षाला जुमानत नाही. मराठा आरक्षणासाठी देह ठेवण्याची वेळ आली तरी आता मागे पुढे पाहणार नाही. आता आरक्षण घेतल्याशिवाय एक इंचही मागं हटणार नाही, असा खणखणीत इशारा मराठा संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील यांनी दिला. मराठा संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील यांचा दौरा सुरू असून या दौऱ्यात तीर्थक्षेत्र आळंदी त्यांचे जोरदार स्वागत करण्यात आले. नगर प्रदक्षिणा मार्गावरून भव्य मिरवणूक वाजत गाजत जल्लोषात फ्रूटवाले धर्मशाळा येथून हजेरी मारुती मंदिर मार्गे पोलीस चौकी समोरून नगर परिषद चौकातील श्री छत्रपती शिवाजी महाराज अर्धपुतळा स्मारक येथे मिरवणुकीची सांगता झाली. येथे श्री छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून अभिवादन त्यांनी केले. सकल मराठा समाज आळंदी यांच्या वतीने जरांगे पाटील यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी ते बोलत होते. यावेळी सकल मराठा समाज खेड, आळंदी, चाकण परिसरातील नागरिक, पदाधिकारी उपस्थित होते. जरांगे पाटील यांचा यावेळी आळंदी ग्रामस्थ तसेच सकल मराठा समाज यांच्या वतीने सत्कार करण्यात आला. तत्पूर्वी जरांगे पाटील यांनी हजेरी मारुती मंदिरात दर्शन घेतले. येथे हजेरी मारुती मंदिरामध्येही ग्रामस्थांच्या वतीने सत्कार झाला. यावेळी ते म्हणाले, सगळे सोयरे यांच्यासाठी अध्यादेश काढण्यात आला आहे. 15 तारखेला अध्यादेशाचं रूपांतर कायद्यात होणार आहे. मराठा आरक्षणाची भूमिका त्यांनी सांगितली. यावेळी जोरदार घोषणा देण्यात आल्या. मिरवणुकीत एक मराठा लाख मराठा अशा जोरदार घोषणा युवक तरुणांनी देत जल्लोष केला. फटाक्यांची आतिषबाजी, ठिकठिकाणी महिलांनी औक्षण करून त्यांचं स्वागत केले. यावेळी पारंपरिक खेळ ठिकठिकाणी सादर करण्यात आले. विविध ठिकाणी नागरिकांनी पुष्पहार घालून जरांगे पाटील यांचे स्वागत जल्लोषात केले. यावेळी आळंदीसह परिसरातही मराठा समर्थक तसेच इतरही समाजातील मान्यवरांनी जरांगे पाटील यांचे स्वागत केले. यावेळी रस्त्याचे दुतर्फा नागरिकांनी मिरवणूक पाहण्यास मोठी गर्दी केली होती. आळंदी शहर सकल मराठा समाज यांच्या वतीने स्वागत सत्कार, भव्य मिरवणूक आणि रात्रीचे मुक्कामाची मोठी व्यवस्था चोख ठेवण्यात आली आहे. आळंदी शहर पोलीस प्रशासनाने मिरवणुकीदरम्यान मोठा बंदोबस्त तैनात केला होता. आळंदी परिसरातील नागरिकांसह महिलांनीही आपल्या कुटुंबातील घटक समजून जरांगे पाटलांचे आगमनानिमित्त जल्लोषात स्वागत करण्यास रस्त्यावर आले होते.
संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील सकाळी अंतरवाली सराटी येथून निघून शिक्रापूर मार्गे आळंदीत आले होते. प्रवासादरम्यान अनेक ठिकाणी त्यांचे विविध गावातून स्वागत झाले. आळंदी येथील शनिवारचे मुक्कामानंतर रविवारी 7 तारखेला आळंदी येथून चाकण मार्गे खोपोली, पनवेल मार्गे कामोठे येथे सकाळी 11 वाजता नियोजित कार्यक्रम. त्यानंतर नवी मुंबई मार्गे चेंबूर मार्गे शिवाजी मंदिर दादर मुंबई येथे संध्याकाळी 6 वाजता नियोजित कार्यक्रमास पोहोचणार आहेत. Savdhan Hindusthan News करिता अर्जुन मेदनकर, आळंदी.
आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Savdhan Hindusthan News चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.